City News, वसा जनसेवेचा.
मलकापूर तालुक्यातील बेलाड येथे आज क्रांतिकारी शेतकरी संघटनाद्वारा आयोजित एल्गार सभेत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर जोरदार हल्ला चढवत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र लढाईचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांच्या खिशात पैसा आला की बाजारात पैसा येतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढणे हे पुण्याचं काम आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी कितीही संकट आली तरी आम्ही लढत राहू, असे तुपकर म्हणाले. ते पुढे म्हणाले की शेतकऱ्यांवर झालेलं कर्ज हे सरकारच्या चुकीच्या धोरणांचं फळ आहे. मी आमदार खासदार नाही झालो तरी चालेल, पण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच माझं सर्वोच्च प्राधान्य आहे. तुपकर यांनी शेतकऱ्यांना एकजुटीचं आवाहन करताना म्हटलंय की शेतकऱ्यांनो, तुमच्या अंगावर कोणतीही संकट आलं तरी एकजूट ठेवा. एकजुटीची ताकद मोठी असते. पंजाबच्या शेतकऱ्याप्रमाणे प्रदीर्घ लढाईची तयारी ठेवा. जातीसाठी जसं लढता तसं आता मातीसाठी लढा. सरकारवर टीका करताना ते म्हणाले, सोयाबीन आणि कापसाचे भाव देणे ही सरकारची जबाबदारी आहे. सोयाबीनचे भाव सोयाबीन निर्यातीवर अवलंबून आहे, म्हणून निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी जसे संघटित आहे तसे विदर्भातील शेतकरीही संघटित झाले पाहिजेत. शेतकरी वर्गातील वाढत्या असंतोषाचा उल्लेख करताना त्यांनी इशारा दिलाय की शेतकऱ्यांची पोराची आज लग्न होत नाही, शेतकरी संकटात आहे. उद्या त्यांच्या संतापाचा उद्रेक झाला आणि मंत्र्यांच्या गाळ्या फोडल्या तर त्यात नवल वाटू नये. देशाचं स्वातंत्र्य आंदोलनातून मिळालं, तसेच शेतकरी प्रश्नही आंदोलनातूनच सुटणार आहे. मत मागण्या उमेदवारांना विचारलं पाहिजे, तुम्ही किती वेळा शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं, असा प्रश्न तुपकर यांनी उपस्थित केलाय. मागील वर्षी शेतकऱ्यांसाठी लाठीचार्ज झाला तरी आम्ही मागे हटलो नाही. शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमा घेतलाच, असं सांगत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरील आपल्या वचनबद्धतेची पुनरुज्जीवित घोषणा केली. या एल्गार सभेला परिसरातील शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाच्या आयोजनाची जबाबदारी अमोल राऊत, सचिन शिंगोटे यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पार पाडली.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.